अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. पंधरा डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त अनेक स्वामी भक्तांनी, अनेक दत्त भक्तांनी सेवा सुरू केल्या असतील. काहींनी गुरुचरित्र पारायण करण्याला सुरुवात केली असेल तर काहींनी स्वामीचरित्र सारामृत पारायणाला सुरुवात केली असेल, काहींनी नामस्मरणाची सेवा केली असेल तर काहींनी तारक मंत्राची सेवा केली असेल. तर अशा अनेक ज्या विविध सेवा आहेत त्या सर्वांनी केल्या असतील. काहींनी एकश्लोकी गुरुचरित्र तर काहींनी गुरुचरित्रातील नववा अध्याय किंवा चौदावा आणि अठरावा अध्याय, अशा ज्या वेगवेगळ्या सेवा ज्याला जसा टाईम आहे तसा त्यांनी सुरू केलेला असेल. पण अजूनही काही जणांनी सेवा सुरू केली नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा एक संधी आहे. कारण आपल्याला ही जी दत्त जयंती आहे त्याच्या विशेष आपल्याला खूप सेवा करायच्या असतात आणि त्याचं जे पुण्यफळ असतं ते शंभर टक्के आपल्याला मिळणार असतं. त्यामुळे ते आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी सेवा करायच्याच असतात. तर आता बऱ्याचशा जणांच्या हातातून ही संधी गेली आहे असं सर्वांना वाटत असेल, पण असं नाही. दत्त जयंतीपर्यंत तुम्ही अकरा दिवसाची सेवासुद्धा करू शकता. पाच डिसेंबरला तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे, ती पंधरा डिसेंबरला अकरा दिवसाची तुमची ही सेवा पूर्ण होणार आहे. तर कोणती आहे ती सेवा, त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, दत्त जयंती जेव्हा असते ना, तर या दत्त जयंतीच्या विशिष्ट कालावधीमध्ये जे दत्ततत्व असतं ते हजारो पटीने जागृत असतं. म्हणजे सूक्ष्म रूपामध्ये दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज आपल्या आजूबाजूला वावरत असतात. ते पाहत असतात की माझे भक्त माझी कुठली सेवा करत आहे, त्यांची काय इच्छा आहे. त्यांना सांगण्याची गरज नाही, कारण त्यांना सगळंच माहिती असतं. पण तरीसुद्धा ते या ठिकाणी येत असतात, आपली सेवा पाहत असतात. आपण कशी सेवा करतोय हे त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं. की कुठला भक्त मला किती श्रद्धेने हाक मारत आहे, किती श्रद्धेने माझं स्मरण करत आहे. तर तुम्ही सुद्धा दत्त जयंती विशेष आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची एक विशिष्ट सेवा करायची आहे. या सेवेने तुमची कसलीही इच्छा असू द्या, कठीणातली कठीण, लहानातली लहान, मोठ्यातली मोठी, ती इच्छा पूर्ण होणारच. तुमची जी काही संकटं तुमच्यावरती आत्ता चालू आहेत, आता संसारिक माणसं म्हटलं की स संकटं ही प्रत्येकावरच असतात, पण त्यातून मार्ग काढण्यासाठी स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला भेटेल. स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावरती राहील. एखाद्याची जर काहीच इच्छा नसेल, संकटही नसेल, पण तरीसुद्धा तुम्ही महाराजांची सेवा दत्त जयंती विशेष व्हावी यासाठी ही सेवा करायची आहे. तर अकरा दिवसांची ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर त्यामध्ये कोणती सेवा आहे, तर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत याचे अकरा पाठ करायचे आहेत. म्हणजे पाच डिसेंबरला तुम्ही संकल्प घ्या की मी अकरा दिवसांची ही सेवा करणार आहे आणि अकरा दिवस म्हणजे एका आपला जो ग्रंथ आहे तो ग्रंथ अगदी लहान आहे, एक ते दीड तासात वाचून होतो. त्याच्यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहे. पाच तारखेला तुम्ही संकल्प घेऊन त्या ठिकाणी बसलात की मग तुम्हाला एक ते एकवीस अध्याय पूर्ण करायचे. परत सहा तारखेला एक ते एकवीस अध्याय, अशा प्रकारे प्रत्येक दिवशी एक पाठ असे तुम्हाला अकरा दिवसामध्ये अकरा पाठ करायचे आहेत.
त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे. म्हणजे तेही अकरा दिवस तुम्हाला अकरा अकरा माळी जप करायचा आहे, दररोज अकरा माळी, अकरा वेळा तारक मंत्र. तर ही जी नित्यसेवा आपण करतो ही सेवा तुम्हाला अकरा दिवस करायची आहे, पण संकल्पयुक्त सेवा करा. बघा तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होणारच. सर्वात आधी तुम्ही महाराजांच्या समोर बसा, महाराजांना मुजरा करा, त्याचप्रमाणे तिथे दिवा लावा. त्यानंतर तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेण्यासाठी उजव्या हातामध्ये एक फूल, हळद, कुंकू, अक्षता घ्या, एक पळीभर पाणी घ्या, तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा, गोत्र माहीत नसेल तर काश्यप बोला. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे किंवा जे काही संकट तुमच्यावरती चाललेलं आहे ते महाराजांना सांगा आणि या या गोष्टीसाठी मी अकरा दिवसाची दत्तजयंती विशेष स्वामीचरित्र सारामृत, स्वामी समर्थ नामस्मरण असेल आणि तारक मंत्र ही सेवा करणार आहे. ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू दे आणि माझी इच्छा पूर्ण होऊ दे, मला अनुभव द्या, अशी प्रार्थना तुम्हाला महाराजांना करायची आहे. आणि असा संकल्प सोडून तुम्ही त्या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प केलेले जे पाणी आहे ते तुळशीला न घालता तुम्ही इतर कुठल्याही झाडाला ओतू शकता. किंवा तुम्ही संकल्प करता संकल्प करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी जर कुठे स्वामी समर्थ केंद्र, मठ, दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे जाऊ शकता. तिथे एक नारळ आणि खडीसाखर अर्पण करून महाराजांना मुजरा करून तिथे सुद्धा तुम्ही तुमची प्रार्थना सांगून घरी आल्यानंतर संकल्प करून सेवेला सुरुवात करू शकता. बघा ही अकराच दिवसांची सेवा आहे, पण जर तुम्ही श्रद्धेने केली तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सेवा अगदी लहान आहे. श्री स्वामीचरित्र सारामृतचा दररोजचा एक पाठ, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि अकरा वेळा तारक मंत्र. आणि ही सेवा करण्याला कसलंही बंधन नाही, लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणीही ही सेवा करू शकतं. त्याचप्रमाणे ही सेवा करत असताना तुम्हाला फक्त मांसाहार पाळायचा आहे, बाकी तुम्ही सगळं खाऊ शकता. कांदा लसूण खाऊ शकता, ब्रह्मचार्याचं पालन करायचं, ब्रह्मचार्याचं पालनही करायचं नाहीये तुम्हाला, फक्त तुम्हाला मांसाहार पाळायचा आहे, तोही कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ही अकरा दिवसाची सेवा तुम्ही करा आणि अनुभव घ्या. स्वामींच्या सेवेला खूप बंधनं नसतात, त्याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, ब्रह्मचार्याचं पालन नाही केलं तरीही चालतं, परान्न खाऊ शकता, फक्त तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा. आता दत्त जयंती विशेष सर्वांना वाटत होतं की आमची सेवा करण्याचं राहिलं किंवा आमच्याकडून काहीच सेवा झाली नाही, तर ॲटलिस्ट ही अकरा दिवसाची सेवा करून पहा. बघा तुमच्या आयुष्यात अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. एखाद्याची काहीच इच्छा नसेल ना तर महाराजांची सेवा घडावी म्हणून तुम्ही हे करा. बघा कुठलीच सेवा, कुठलंच पारायण, कुठलाही उपाय तुम्ही केला ना तो कधीच वाया जात नाही. तुम्हाला असं वाटतं की मी हे केलं पण मला या दिवसात किंवा एवढ्या एवढ्या दिवसात त्याचा अनुभव यायला हवा होता, तो नाही आला. कुठलीच सेवा जर श्रद्धेने केली ना तर ती वाया जात नाही. त्याचं पुण्यफळ हे कुठे ना कुठेतरी साचून असतं आणि ते कधी ना कधीतरी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्याला परत मिळत असतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा दत्त जयंती विशेष ही सेवा नक्की करा आणि अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. Shri Swami Samarth, bless you all.